सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध दशावतारी कलावंत व कणकवली तालुक्यातील हळकूर खुर्द येथील प्रशांत रामचंद्र मेस्त्री वय पन्नास वर्षे यांचे शुक्रवारी निधन झाले. दशावतारामध्ये त्यांनी अनेक स्त्री भूमिका अजरामर केल्या होत्या. शुक्रवारी सकाळी हळकूर खुर्द येथील घरी शॉक लागल्याने त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचे दुःखद निधन झालं. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, एक मुलगी असा परिवार आहे. प्रशांत मेस्त्री यांच्या निधनामुळे दशावतारातील एक अभिनय संपन्न दशावतार कलाकार काळाच्या पडद्याआड गेल्याची भावना अनेक ज्येष्ठ दशावतार कलावंतांनी व्यक्त केली आहे. लाजरी क्रिकेट ग्रुप कुडाळच्या मान्सून महोत्सवात द्रौपदी वस्त्रहरणमधील त्यांच्या पस्तीस साड्या नेसण्याचा अभिनय अजरामर झाला होता. Bureau report, Samarth news, Sindhudurg.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.